नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. तर सुभेदारांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं. सगळे घरातले पुरुष मंडळी गणपती बाप्पाला घेऊन आलेले असतात. गणपती बाप्पा मोरया असा सगळीकडे एकच नारा लावला जातो. तर घरातल्या बायका मात्र गणपती बाप्पा आले म्हणून खूप खुश होत असतात. मग दारातच आता गणपती बाप्पाची आरती ओवाळली जाते, गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि मग sayali आता गणपती बाप्पावर असलेलं कापड बाजूला करते आणि मग सगळ्यांना गणपती बाप्पाचं दर्शन होतं. गणपती बाप्पा आता सुभेदारांच्या घरामध्ये विराजमान झालेले असतात. घरातलं वातावरण अतिशय बदललेलं असतं, चैतन्याचं वातावरण घरामध्ये असतं. गणपती बाप्पा आले म्हणून सर्वजण खूप खुश असतात आणि मग गणपती बाप्पाची स्थापना होते. पूजेची सगळी तयारी झालेली असते आणि मग आता गुरुजी पूर्णाजीला म्हणतात की पूर्णाई, तुम्ही सांगत होत्या की तुमची मानस कन्या, तुमचे जावई आणि तुमची नात तिघं मिळून पूजा करणार होते. आता पूजेची सगळी तयारी झाली आहे, बोलवा त्यांना. तर पूर्णाजी म्हणते की हो, जावई आहेत ना आमच्या इथे. तेव्हा रविराज म्हणतात की पण पूर्णाई, तन्वी अजून आली नाहीये, अजून कशी झोपली आहे ती, अजून उठली नाहीये का ती? तेव्हा asmita रविराजला सांगू लागते की मी तिला उठवण्याचा खूप प्रयत्न केला पण अजूनही ती उठलेली नाहीये. पूर्णाजी म्हणते की आता तर कमालच झाली बाई, हिला माणसाची तर कदर नाहीच नाहीये, परंतु आता देवाची सुद्धा हिला कदर राहिली नाही. तेवढ्यातच तिथे नागराज येतो. नागराज दारात आल्या आल्या गणपती बाप्पा असं म्हणतो, कारण त्याला असं वाटतं की सगळेजण त्याला जल्लोषात मोरया असं म्हणेल, परंतु कोणीही मोरया आवाज देत नाही, त्यामुळे स्वतःच नागराज मोरया म्हणून घेतो. सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात. ते बघून नागराजला जरा डाऊट येतो की काय झालं असेल, असे सगळ्यांचे चेहरे का पडले असतील. आणि मग तो सगळ्यांसमोर बसतो आणि सगळ्यांना विचारतो की काय झालंय, तुमच्या सगळ्यांचे असे चेहरे का पडलेत, काही सिरियस घडलंय का? तेव्हा प्रताप सांगू लागतो की अरे नागराज, काय झालं, आजची जी प्रतिस्थापना आहे ती रविराज, तन्वी आणि प्रतिमा मिळून करणार होते, पण बघ ना अजून तर तन्वी उठलेलीच नाहीये. तेव्हा नागराज मनामध्ये म्हणत असतो, आम्हाला तर काल खूप ही फुशारक्या मारत होती, काय तर म्हणे की मी sayali ला झोपेच्या गोळ्या देईल आणि तिला मी बाहेर येऊच देणार नाही, तिच्या हाते पूजा होणारच नाही, माझ्या हातून आणि रविराजच्या हातूनच पूजा होईल. आणि आता काय झालं, आता तीच झोपा काढत बसलीये. मित्रांनो, आज तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी अशी सांगायची आहे की आज आपल्या चॅनलवर 1,50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि खरं तर एवढी मोठी जर्नी, एवढा मोठा पल्ला तुमच्याशिवाय अशक्य होता आणि मला खरंच खूप आनंद होतोय आज तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करताना. खरंच तुमच्याशिवाय ही गोष्ट अगदी अशक्य होती, म्हणून मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला thank you म्हणायचं आहे. Thank you so much आणि असेच आमच्यासोबत राहा. धन्यवाद.
रविराज तर खूपच चिडलेला असतो आणि म्हणत असतो की अगदी सणासुदीच्या दिवशी ही मुलगी मला लाज आणते अक्षरशः. मला आता तन्वीचा खूप राग येतोय. रविराजला तन्वीचा खूपच राग आलेला असतो आणि खूप चिडचिड तो करत असतो आणि सगळ्यांना म्हणतो की थांबा, मी तिला घेऊन येतो. आणि मग रविराज तिथून जायला लागतो तर sayali म्हणते की मी देखील प्रतिमा आत्याला घेऊन येते. sayali आता प्रतिमा आत्याला आणायला निघालेलीच असते, परंतु समोरचं एक दृश्य बघून सर्वजण आता शॉक झालेले असतात. सर्वजण शॉक होऊन आता प्रतिमाकडे बघत असतात, कारण प्रतिमा आलेली असते आणि तिने सुंदर अशी साडी नेसलेली असते. छान आधी प्रतिमा जशी राहायची त्या अवतारात प्रतिमा आलेली असते. प्रतिमाला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळेजण प्रतिमाकडे बघत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट असते की आज मात्र सायलीने बोलवण्याच्या आतमध्येच प्रतिमा तिथे आलेली असते. प्रतिमा सुभेदारांच्या घरी येते आणि सोबतच ती साडी नेसून आलेली असते आणि अगदी स्वतःच्या मनाने स्वखुशीने ती हे सर्व करत असते. हे बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. ज्याच्या त्याच्या नजरा फक्त प्रतिमा आत्यावरच असतात. सगळेजण खूपच खुश असतात. मात्र प्रतिमाला पूर्वीच्या अवतारामध्ये बघून नागराज मात्र प्रचंड घाबरलेला असतो. sayali पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, तुम्ही बघताय ना, प्रतिमा आत्या आज स्वतःहून बाहेर आल्यात आणि नेहमीसारखं तिने तोंडही झाकलेलं नाहीये. तर रविराज सुद्धा प्रतिमाला बघून शॉक असतो आणि त्याला सुद्धा प्रतिमाचा हा लुक खूपच आवडलेला असतो. तर रविराज आता सगळ्यांना म्हणतो की मी आलोच, मी जरा तन्वीला घेऊन येतो. मग प्रताप रविराजला म्हणतो की रविराज प्लीज तू तन्वीला ओरडू नकोसा, म्हणजे कसं आज सणासुदीचा वार आहे आणि उगाचच तू तिला ओरडशील आणि तिचाही मूड ऑफ होईल. तिला पण तू सणासुदीच्या दिवशी नाराज करू नकोस, जे काही आहे ते प्रेमाने सांग. तेव्हा रविराज म्हणतो की हो. रविराज आता तिथून निघून गेलेला असतो. तर sayali आता प्रतिमात्याजवळ येते. प्रतिमात्याच्या हातात हात घालून प्रतिमात्यासोबत हसत असते. तर प्रतिमात्यासुद्धा सायलीसोबत हसत असते आणि त्या दोघींचा बॉन्ड बघून घरातले सर्वजण त्या दोघींकडे फार कौतुकाने बघत असतात. तर त्यावेळी रविराज आता प्रियाच्या रूममध्ये आलेला असतो. प्रिया मात्र झोपलेली असते. रविराज प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी, काय करतीयस तू, उठतेस का आता? परंतु प्रिया एक नाही दोन नाही अगदी निपचित पडलेली असते. रविराज प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी, तुला काही कळतं का? अगं एवढ्या उशिरापर्यंत कोणी झोपतं का? अगं तन्वी, सणासुदीच्या दिवशी इतकं उशिरापर्यंत कोणी झोपतं का? अगं तन्वी, बाप्पाची प्रतिस्थापना करायची आहे ना आज, कळतंय का तुला काही? अगं उठ ना तन्वी, काय बोलतोय मी? प्रिया मात्र हू नाही चू नाही काही उठत नसते आणि एकदम शांतपणे निर्भीडपणे झोपलेली असते. रविराजला आता राग येत असतो तन्वीचा. मग रविराज तिथे असलेल्या पाण्याच्या ग्लासमधून काही पाणी आता प्रियाच्या तोंडावर फेकतो, तरी सुद्धा प्रियाला जाग येत नाही. ते बघून आता रविराजला अजूनच राग येत असतो आणि तो म्हणत असतो की एवढी कशी गाढ झोपली आहे ही. आता त्याचे सगळे प्रयत्न संपलेले असतात, परंतु प्रिया काय उठलेली नसते. त्यामुळे रविराज आता रागारागातच तिथून निघून जातो. प्रिया मात्र आरामशीर झोपलेली असते, कारण त्या झोपेच्या गोळ्या तिने स्वतःनेच खाल्लेल्या असतात, ज्या तिला सायलीला द्यायच्या असतात.
परंतु प्रिया जेव्हा उठणार आहे आणि तिला जेव्हा सरप्राईज भेटणार आहे तेव्हा मात्र तिची झोप आता कायमचीच उडणार आहे. गुरुजी आता सुभेदारांना सांगत असतात की पूजेचा वेळ हा निघून चाललाय, लवकरात लवकर पूजा करावी लागेल. प्रताप म्हणतो की काय चाललंय तन्वीचं, अजून कशी उठली नाही आणि रविराज आतमध्ये गेलाय, तो तर परत आलाच नाहीये. प्रताप अश्विनला म्हणतो की अश्विन तू एक काम कर बरं, तू जाऊन जरा बघून ये रविराजला आणि तन्वीला. तेव्हा अश्विन उठतो आणि म्हणतो की ठीक आहे मी जातो. तर कल्पना म्हणत असते काय म्हणावं ह्या तन्वीला, सणासुदीच्या दिवशी एवढा वेळ कोणी झोपतं का? आता निदान ती उठली असेल ना तरी खूप झालं, कारण तशीही तिची तयारी अजून झालीच नसेल आणि एवढ्या लवकर तयारी करणं तर अशक्य आहे. निदान उठलेली असेल तरी देवाचे आभार मानता येईल. अश्विन आता रविराजला बोलवायला निघालेला असतो, परंतु त्याच वेळी रविराज तिथे येतो. रविराज एकटाच आलेला असतो. ते बघून सर्वजण रविराजकडे बघू लागतात. arjun रविराजला विचारतो की सिनियर काय झालं, तन्वी कुठे? तेव्हा रविराज सांगतो की सॉरी पूर्णाई, तन्वी अजूनही गाढ झोपलेली आहे. ते बघून सगळ्यांना मात्र तन्वीचा खूप राग आलेला असतो. रविराज पुढे सांगतो की सॉरी पूर्णाई, आम्ही तिघही मिळून प्रतिस्थापना नाही करू शकत. प्रताप आणि कल्पनाला किंवा sayali ला आणि arjun ला करू देत प्रतिस्थापना. पूर्णा आजीला तर तन्वीचा खूपच राग आलेला असतो, परंतु ती आता काही बोलूही शकत नसते आणि मग ती रविराजला म्हणते की नाही रविराज, पूजा तर होणारच. ती रविराज जवळ जाते आणि म्हणते की रविराज, एका मुलीच्या बेजबाबदारपणामुळे ही पूजामध्ये काहीही खंड पडणार नाही, आज पूजा तुम्ही आणि प्रतिमाच करणार. तेव्हा कल्पना म्हणते की हो भाऊजी, मला देखील असंच वाटतंय. रविराज म्हणतो की ठीक आहे मग तुम्ही ठरवाल तसं करूयात आपण. मग गुरुजी पूर्णा आजीला म्हणतात की पूर्णाई, तुमचे जावई आणि तुमची लेक दोघंच जण पूजा करणार आहात का? आता हे अपत्य त्यांच्या मुलीशिवाय पूजा करणार आहे का? तेव्हा पूर्णा आजी म्हणते की नाही गुरुजी. मग पूर्णा आजी आता sayali जवळ जाते. sayali ला ती म्हणते की sayali, तू प्रतिमाच्या सख्ख्या मुलीपेक्षा सुद्धा प्रतिमाची खूप काळजी घेतेस. पूर्णा आजी sayali ला पुढे म्हणत असते की रविराज आणि प्रतिमासाठी तू त्यांची मुलगीच तर आहेस. आणि sayali ला ती म्हणते की आता ह्या दोघांसोबत तू पूजा करशील. हे ऐकून sayali ला खूप आनंद होतो, तर प्रतिमाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो की sayali आता तिच्यासोबत पूजा करणार आहे. रविराज सोबत पूजा करण्यासाठी तिला जरा थोडंसं विचित्र वाटत असतं, परंतु आता sayali सुद्धा तिच्यासोबत पूजा करणार, त्यामुळे प्रतिमा मात्र खूप खुश असते. पण प्रियाच्या ऐवजी sayali पूजा करणार असते, त्यामुळे नागराजचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. प्रताप म्हणतो की अरे वा, किती छान कल्पना आहे ही पूर्णाई. तर asmita म्हणत असते की परंतु पूर्णाजी, हा मान तर तन्वीचा आहे ना ग. मग पूर्णाजी आता asmita ला सांगते की asmita, मान घेण्याची सुद्धा योग्यता हवी असते. रविराज, तन्वीसाठी आणखी काही थांबण्याची गरज नाहीये. तेव्हा रविराज म्हणतो की ठीक आहे पूर्णाई, तुम्ही म्हणाल तसं आणि माझी काहीच हरकत नाहीये या गोष्टीसाठी. तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे मी, sayali आणि प्रतिमा आम्ही तिघीही गणपती बाप्पाची प्रतिस्थापना करू. मग sayali आता प्रतिमा आत्याला घेऊन बाप्पाजवळ येते. सगळेजण त्यांच्याकडे कौतुकाने बघत असतात. एक कंप्लीट फॅमिली आता बाप्पासमोर उभी असते आणि ते म्हणजे खरी फॅमिली बाप्पासमोर उभी असते.
ज्या प्रतिमाला आणि रविराजला माहीतही नसतं की sayali त्यांची मुलगी आहे, ती sayali आज त्यांच्यासोबत पूजा करणार असते. आणि सोबतच प्रतिमाला सुद्धा माहीत नसतं की रविराज तिचा खरा नवरा आणि sayali तिची खरी मुलगी आहे. सोबतच सायलीलाही माहीत नसतं की हे दोघं आपले आई वडील आहे आणि सोबत रविराजला सुद्धा माहीत नसतं की आपल्या मुलीसोबत आणि आपल्या बायकोसोबत आपण पूजा करतोय. गणपती बाप्पाचा हा योगायोग असतो की गणपती बाप्पाने ह्या तिघांनाही मिळून पूजा करण्याचा चान्स दिलेला असतो. आणि जी खोटी व्यक्ती असते ती म्हणजे प्रिया. तर प्रियाला आपसुकच बाजूला केलेलं असतं. झोपेच्या गोळ्या स्वतः प्रियानेच खाल्लेल्या असतात, त्यामुळे प्रिया मात्र ह्या कुटुंबापासून दूर गेलेली असते. सर्वजण आता गणपतीच्या आरतीसाठी आणि पूजेसाठी थांबलेले असतात. रविराज, sayali आणि प्रतिमा तिघेही मिळून गणपतीची पूजा करत असतात. गुरुजी ज्याप्रमाणे सांगत असतात त्याप्रमाणे रविराज हे कृती करत असतात. गणपती बाप्पाला फुले वाहतात आणि मग त्यानंतर गणपतीची पूजा सुरू होते. त्यावेळी प्रतिमा ही रविराजच्या हाताला हात लावते. रविराजची अर्धांगिनी म्हणून ती उभी असते आणि ते सर्व दृश्य बघून पूर्ण आजीला तर खूप आनंद झालेला असतो आणि हे दृश्य बघून घरातले सर्वजण खूप खुश होत असतात. तर स्वतः रविराज सुद्धा खूप खुश असतो, कारण प्रतिमाने आज त्याच्या हाताला हात तरी लावलेला असतो, निदान रविराजला स्पर्श तरी केलेला असतो, त्यामुळे रविराज खूप खुश असतो. नागराजचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. तर नागराज सारखाच प्रिया येण्याची वाट बघत असतो, परंतु प्रिया काय आलेली नसते. नागराजने प्रियाला 17 कॉल केलेले असतात, परंतु एकही कॉल प्रियाने उचललेला नसतो. ते सर्व बघून आता नागराज खूप चिडलेला असतो. मनात तो म्हणत असतो की ह्या प्रियाने एवढे प्लॅन केले, काय तर म्हणे ही सायलीला झोपेच्या गोळ्या देऊन तिला उठवणार नव्हती आणि स्वतः झोपून बसली आहे. ह्या मुलीने एवढे प्रयत्न केले तरी सुद्धा दादाची खरी मुलगी आणि त्याची खरी बायको आज सगळ्यांसमोर पूजा करताय. हे नक्की सगळे कसले संकेत आहे? आता ही जर फॅमिली अशी एकत्र आली ना तर मला मात्र जेलमध्ये जावं लागणार एवढं नक्की. गुरुजी सायलीला म्हणतात की चला बरं आता आपण आरती सुरू करूयात. तर sayali आता आरतीचं ताट घेते आणि सायलीला अचानक भास व्हायला सुरुवात होते. लहानपणीची sayali तिला आठवत असते. लहानपणी कोणीतरी मुलगी असं म्हणते की आई अगं मला पूजा करू दे, मला बाप्पाला बघायचंय आई, अगं आई मला बाप्पा दिसत नाहीये, मला उचलून घे ना तू, मला आरती करू देत ना, मला बाप्पाला बघायचंय, मला आरती करायची आहे, असं sayali लहानपणी सुभेदारांच्या घरात म्हणायची. जेव्हा सुभेदारांच्या घरामध्ये सगळे मिळून पूजा करायचे त्यावेळी सुद्धा सुभेदारांच्या घरच्या गणपती बाप्पाची प्रतिस्थापना ही रविराजच्या आणि प्रतिमाच्या हस्तेच व्हायची आणि तेव्हा सायलीची लुडबुड ही घरामध्ये चालू असायची. आणि मग ती प्रतिमाला म्हणायची की मला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, मला गणपती बाप्पाला बघायचंय. आणि त्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या आठवणी आता पुन्हा जाग्या झालेल्या असतात आणि सायलीला त्या गोष्टी आठवत असतात. sayali आता इकडे तिकडे बघू लागते. sayali फारच अस्वस्थ झालेली असते, तिला हे सगळं काय आहे ते कळत नसतं. तर प्रतिमाला तिची अस्वस्थता दिसत असते, तिच्या चेहऱ्यावरून तसं दिसत असतं. त्यामुळे प्रतिमा आता सायलीला हात लावते आणि म्हणते की काय झालं? तेव्हा sayali म्हणते की काही नाही.
गणपती बाप्पाच्या आरतीला आता सुरुवात झालेली असते. सगळेजण टाळ्या वाजवत असतात, तर प्रतिमा, sayali आणि रविराज तिघही मिळून गणपतीची आरती करत असतात. आता हे दृश्य नागराजला काही बघवलं जात नाही, त्यामुळे नागराज आता पुन्हा एकदा प्रियाच्या रूममध्ये जातो. प्रिया मस्तपैकी झोपलेली असते. नागराजला प्रियाचा खूप राग येत असतो. प्रियाला जोराजोरात हलवून तो प्रियाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो म्हणत असतो की एखाद्याला आयुष्यातून उठवण्यासाठी तू पुरेशी असते, आता मी तुला कसं काय उठवू आणि आता ही प्रिया कशी उठत नाही ना तेच मी बघतो, असं म्हणत नागराजला तिथं पाणी भरलेला ग्लास दिसतो आणि रागानेच नागराज आता तो ग्लास उचलतो आणि जोरात प्रियाच्या तोंडावर फेकतो. तर प्रिया आता धक्क्यानेच जागी झालेली असते, परंतु तिच्या डोळ्यांवरची झोप काय अजून गेलेली नसते. इकडे मात्र सगळं सुभेदार फॅमिली देवाची आरती करत असतात, तर प्रियाची झोप काय अजून गेलेली नसते. प्रिया उठलेली असते तरी झोपाच काढत असते. नागराज प्रियावर खूप ओरडत असतो आणि तिला म्हणत असतो की अगं प्रिया, काय चाललंय काय तुझं आणि ही केवढी ही झोप, बरं तू नशीब झोपेतून उठली, मला तर वाटलं आयुष्यातून उठली होती की काय तू. नागराज प्रियाच्या गालात मारत असतो आणि म्हणतो की काय चाललंय तुझं, एकदा माझ्याकडे बघ, बघ माझ्याकडे तू, आणि काय चाललंय काय तुझं, एवढा का झोपा काढतीयस तू, आणि काय म्हणाली होती काल तू, काल तू प्लॅन करणार, प्लॅन यशस्वी करून दाखवणार, काय चाललंय तुझ्या प्लॅनचं आज, अगं झोपा कसल्या काढतीयस, उठ जरा. तरी सुद्धा प्रिया अजूनही झोपाच काढत असते. ते बघून नागराज तिला म्हणत असतो की प्रिया, तू sayali ला त्या झोपेच्या गोळ्या देणार होते, त्या स्वतः तू खाल्ल्या की काय. नागराजला खूपच पस्तावे होत असतात. तो प्रियाच्या डोक्याला मारतो तर प्रिया डायरेक्ट खाली झोपून जाते. नागराज तर डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो की या प्रियाचं नक्की चाललंय तरी काय. प्रियाला तो म्हणत असतो की अगं प्रिया, आज तुला गणपती बसवण्याचा मान पूर्णाईने दिला होता, अगं खरं सांगू का, तुझं नशीबच इतकं घाणेरडं आहे ना की काय सांगू तुला. बघ जाऊन बाहेर पूजा कोण करतंय, दादा वहिनी आणि ती sayali पूजा करताय. आता पूर्णाईच्या गुडबुक्समध्ये जाण्याची एक संधी होती तुला, चांगली भेटली होती संधी, पण तू काय केलं, तू मात्र त्या संधीची माती केली. आता बस बोंबलत. प्रिया डोळे हळूच वर करून नागराजकडे बघत असते. तेव्हा नागराज म्हणत असतो की नाही नाही, तू झोपच, तू झोप, तुझं सगळं नशीब ना झोपा काढण्यातच जाणार आहे. आणि जर आता रिकाम्या हाताने तू परत आली ना तर महिपत मात्र तुला जीव घेऊन मारून टाकेल, एवढं लक्षात ठेव. एवढं बोलून नागराज तिथून निघून गेलेला असतो. प्रियाच्या कानावर हे चांगलंच आलेलं असतं की महिपत तिला मारून टाकेल, त्यामुळे प्रियाची झोप आता थोडीशी मोडलेली असते. तर इकडे पूर्ण आजी देवाला म्हणत असते की आज मला माझं कुटुंब पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. बाप्पा, खरं तर प्रतिमा परत आली हा तूच दिलेला संकेत आहे आणि sayali आमच्या घरात आहे ते तू दिलेलं वरदानच आहे, तर तुझी अशीच कृपा आमच्यावर नेहमी सोबत असू देत. सर्व मिळून पूजा करत असतात. तर रविराज मात्र खूप खुश असतो, कारण कित्येक वर्षानंतर, तब्बल 22 वर्षानंतर पूजेसाठी प्रतिमा त्याच्या जवळ उभी असते. प्रतिमाने त्याच्या हाताला हात लावलेला असतो. प्रतिमा अर्धांगिनी म्हणून तिथे उभी असते.
तर रविराजला मात्र खूप आनंद होत असतो. तर sayali त्या दोघांना एकत्र बघून खूप खुश असते आणि तिला गणपती बाप्पाची पूजा करण्याचा मान मिळाल्यामुळे sayali खूपच खुश असते. घरात सगळं अगदी चैतन्याचं वातावरण असतं. पूर्णाजी मात्र रविराजला आणि प्रतिमाला सोबत पूजा करताना बघून रडायला लागलेली असते, कारण खूप वर्षानंतर हा दिवस आलेला असतो. घरातले सर्वच जण खूप खुश असतात. तर सोबत arjun ला मात्र sayali चं फार कौतुक वाटत असतं. sayali मुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. आज रविराज आणि प्रतिमा एकत्र जर पूजा करताय तर त्याचं कारण म्हणजे फक्त एक sayali असते आणि arjun ला हे माहीत असतं आणि arjun ला ही गोष्ट माहीत असते, त्यामुळे sayali वर त्याला खूप प्राऊड फील होत असतं. तर प्रिया मात्र अजूनही झोपाच काढत असते, अजून काय प्रिया बाहेर आलेली नसते. नागराजला मात्र प्रियाचा खूप राग येत असतो आणि जे काही त्याला समोर दिसत असतं ते आणि जे त्याला समोर दिसत असतं की एक कंप्लीट फॅमिली बाप्पासमोर उभी असते, म्हणजेच प्रतिमा, sayali आणि रविराज तिघही बाप्पासमोर उभे असतात की जे एक कंप्लीट फॅमिली आहे. sayali त्या दोघांची मुलगी आहे आणि तिलाच आता गणपती बाप्पाची पूजा करण्याचा मान भेटलेला आहे. त्यामुळे हे बाप्पाचे नक्की कुठले संकेत आहे हे नागराजला कळत नसतं. जर ही फॅमिली एक झाली आणि ह्या फॅमिलीला समजलं की sayali त्यांची खरी मुलगी आहे तर मात्र आपलं काही खरं नाही आणि हे लवकरच सत्यात येतं की काय अशी भीती आता नागराजला वाटू लागते. त्यामुळे नागराज हा खूपच घाबरलेला असतो आणि ह्या सगळ्या प्रकरणाला जबाबदार असलेल्या प्रियाला मात्र तो आता अजिबात सोडणार नसतो. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे जेव्हा sayali ही प्रतिमा आणि रविराज सोबत पूजा करत असते त्यावेळीच तिथे प्रिया येते. प्रिया बघते की sayali ही रविराज आणि प्रतिमाच्या मध्ये उभे राहून माझा आरतीचा मान हिने बळकवलाय, त्यामुळे प्रियाला खूप राग येतो. प्रियाची तर अंघोळही झालेली नसते, तशीच उठून ती बाहेर आलेली असते आणि ती sayali पुढे येते. sayali च्या हातातून आरतीचं ताट ओढते आणि म्हणते की माझ्या आईबाबांसोबत पूजा करण्याची तुझी हिंमत कशी काय झाली? आईबाबांसोबत पूजा करण्याचा मान माझा होता, मग तू का तो हिसकावलास? sayali म्हणते की अगं प्रिया काय करतेयस तू हे, तू झोपली होतीस ना, एवढा वेळ झोपली होती म्हणून पूजेचा टाइम हा मुहूर्त निघून चालला होता म्हणून मी पूजा केली. आणि ती प्रियाला म्हणत असते की निदान एवढी तरी आरती होऊ दे. तर प्रिया मात्र आरतीच्या मध्यातूनच sayali च्या हातातून ताट खेचत असते आणि म्हणत असते की नाही नाही, हे ताट तू माझ्याकडे दे, ह्या पूजा करण्याचा मान माझा होता आणि तो मला मिळायलाच हवा. तर sayali प्रियाच्या हातातून ताट खेचत असते. तर त्यानंतर त्या दोघींची जेव्हा खेचाखेची चालू असते त्यावेळी दिव्याचा मात्र प्रतिमाला त्रास होत असतो. कारण याचं रिझन काय असतं मित्रांनो की प्रतिमाला आगेचा ट्रॉमा असतो, कारण मैपतने तिच्यावर एक जळतं लाकूड फेकलेलं असतं आणि तिला जाळून मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे जाळ बघितल्यावर प्रतिमाला खूप भीती वाटत असते आणि ही प्रिया जी असते ती sayali च्या हातातून ताट हिसकावत असते. त्यामुळे त्या दिव्यामुळे प्रतिमाला काही गोष्टी आठवायला लागलेल्या असतात आणि त्यामुळे तिला त्रासही होत असतो. आता ही गोष्ट रविराजला समजते. रविराजला प्रियाचा खूप राग आलेला असतो, परंतु सगळ्यात पहिल्यांदा तो प्रतिमाला जरा बाजूला खेचतो आणि मग तो प्रियाच्या पुढे जातो आणि मग प्रियाच्या समोर जाऊन प्रियाच्या जोरात कानाखाली ठेवून देतो. आता मात्र प्रियाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. प्रियाला हवी ती शिक्षा आता भेटलेली असते आणि प्रियाची पूजा मात्र आता रविराजनेच केलेली असते. सगळेजण रविराजकडे बघत असतात, कारण त्याने तन्वीच्या कानाखाली मारलेली असते आणि त्यातून सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो तो प्रियाला, कारण तिला असं वाटलेलं असतं मी किल्लेदारला कितीही घुमवू शकते आणि मी त्याला कितीही उल्लू बनवू शकते, परंतु आज मात्र त्याच रविराजने तिच्या कानाखाली मारलेली असते म्हणून ती शॉक असते. आणि ते दृश्य बघून नागराजला आता फक्त चक्कर येण्याचं बाकी असतं, कारण सगळे ग्रह सगळे फासे हे उलटे पडत असतात. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.